हा कर्तव्य आहे या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की अखिल आणि तनयाचा गृहप्रवेश चालू असतो. अखिल आणि तनयाला घरात घेण्याचा कार्यक्रम चालू होतो. ते दारापाशी पोहोचल्यास तनया डायरेक्ट घरात घुसत जाते. तेव्हा जयश्री तिला अडवते आणि बोलते की अगं तनया काय करतेस तू, थांब जरा, गृहप्रवेश असतो, तुला माहीत नाही आहे का? तेव्हा तनया म्हणते की अहो सॉरी, मी विसरलेच, मी एकदमच घरात जायला निघाले, मी विसरूनच गेले होते की या घरात मी लग्न करून आली आहे, मला तर हे घर आपलंच वाटतं, मला वाटलेच नाही मी या घरात पहिल्यांदा येते. सगळेजण हसतात. तेव्हा त्यातली जयश्री त्या दोघींनासुद्धा ओवाळणीचं ताट आणि उंबर माप ओलांडायला आणायला लावतात. तेव्हा वसुंधरा सगळी तयारी करायला आत जाते. आत तयारी करून आल्यानंतर तनयाच्या पुढे माप ठेवते. तिला ओवाळताना वसुंधरा ताट घेते. इतक्या जयश्री पुढे येते आणि वसुंधराच्या हातातलं ताट हिसकावून घेते आणि बोलते की नाही, मी ओवाळणार, मला अजून काही घोळू नको. तेवढ्यात जयश्रीचा नवरा म्हणतो की अगं हे काय करतेस तू, अशी नाही नाही वागू शकत. त्यावर जयश्री म्हणते का चुकीचं बोलते का, का आई ओवाळू शकत नाही आहे का, म्हणून कोणी काही बोलत नाही आणि ती त्या दोघांचंसुद्धा औ औक्षण करून आत घेते. इतक्यातच तनयाला तिच्या आईचा फोन येतो. तनयाला आईचा फोन आला हे बघून ती अखिलच्या खिशातला फोन घेते आणि आपण ओलांडताच दुसरीकडे जाते. हे जयश्रीला खटकतं, पण ती काहीच बोलत नाही. तनया फोन घेऊन बाजूला जाते आणि बोलते की हां बो मॉम बोल ना. तेव्हा तिची मॉम म्हणते की काय मग तनया, झालं एकदाचं लग्न? तेव्हा तनयासुद्धा खूप खुश होऊन म्हणते की मॉम झालं, तू मला खूप मिस करत असशील ना गं? तेव्हा मॉम म्हणते की मिस नाही करत गं बच्चा, तू कशी आहेस, तू काळजी घे आणि मी तुला सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेव. तनया म्हणते की मॉम तू काळजी करू नको, तू सांगितलेल्या सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आहेत. जयश्री मॅडमांच्या गुड बुक्समध्ये राहायचं, सगळ्यांना आपल्या मुठीत ठेवायचं आणि लवकर यांना एक नातू द्यायचा. त्यावर विशाखा म्हणते की हां ये, तू माझा बच्चाच आहेस, तू कितीही मोठी झाली तरी तू माझा बच्चाच राहणार. तेव्हा हे सगळं सांगितल्यानंतर तनया विशाखा विशाखा तनयाला चिअर्स करते. तेव्हा तनया म्हणते की काय मॉम, तू एकटी पार्टी करतेस, मी इथे लग्न करून आली आहे, या लोकांच्या पाया पडून मला कंटाळा आला आहे आणि तू एकटी तिथे दारू पीत बसली आहेस, हे नाही, not fair mamma. तेव्हा विशाखा तिला सांगते की अगं काय करतेस तू? तेव्हा तनया म्हणते की अगं तिकडे माप उलटण्याचा गृहप्रवेशचा कार्यक्रम चालू होता ना. तेव्हा विशाखा अचानक म्हणते अगं कार्यक्रम चालू होता मग तू सोडून का आलीस, जा तू पटकन तिकडे. तेव्हा तनया म्हणते की काय मॉम, मला त्या त्या सगळ्यापेक्षा तू महत्त्वाची आहेस, तुझा फोन आला आहे आणि मी उचलणार नाही, are you serious mom? तेव्हा तिची आई हसते आणि म्हणते की चल चल फोन ठेव, जा लवकर तिकडे, तुला काय सांगितलं आहे, सगळ्यांशी मिळून मिसळून राहायचं आणि आपल्याला हवं ते करून घ्यायचं. तेव्हा तनया फोन ठेवते आणि आत येते.
जयश्री म्हणते की का गं, काय झालं? त्यानंतर तनया उगाच इमोशनल होऊन म्हणते की मॉमचा फोन होता, ती एकटी असेल ना तिकडे, तिला माझी आठवण येत असेल म्हणून मी फोन उचलला, सॉरी माझ्या लक्षात नाही आले. सगळे बघतात आणि ठीक आहे म्हणतात. नंतर ते आतमध्ये ओलांडताना अडवतात आणि म्हणतात की बरं नाव घ्या ना. त्यानंतर सगळ्यात आधी अखिल म्हणतो की मी नाव घेतो, म्हणजे तनयाला कसा कॉन्फिडन्स येईल, तो नाव घेतो. हे झाल्यानंतर सगळेजण तनयाच्या मागे लागतात. तनया म्हणते की अहो मी नाव ना खरं एक पाठ केलं होतं पण मी विसरले. त्यावर ज जयश्रीचा नवरा तिच्या सुनेला म्हणतो की तू सांग नाव, तुझं नाव ऐकून घेईल. मग ती नाव सांगते आणि त्या आत येतात. आत आल्यानंतर जयश्री म्हणते अगं हे काय करतेस, आता आशीर्वाद घ्या. त्यानंतर तनया म्हणते की किती वेळा तुमच्या पाया पडायचं, सकाळपासून ह्या बाईच्या शंभर वेळा पाया पडली असेल तरीसुद्धा ह्यांना अजून पायाच पडून घ्यायचं आहे. तिचा मन नसतानासुद्धा ती पाया पडते आणि वसुंधराकडे तिरक्या नजरेने बघत आत घुसते. वसुंधराला कुठेतरी खटकलेलं असते पण ती काहीच बोलत नाही. तनया आत येते. तनया म्हणते की आता खरं या लोकांना मी दाखवेन काय कसं असतं ते. असं म्हणून सगळे घरात आल्यानंतर लग्नानंतरचे खेळ खेळण्यासाठी सगळ्यांनी परात आणि त्यात रंगवलेलं पाणी आणून आणून ठेवतात. तेव्हा ते म्हणतात की चला आता हे खेळ खेळायचे आहेत. त्यावर तनया म्हणते की अरे हे काय किती बोर आहे, किती वेळ टाकणार आहे, अंगठे टाका हे टाका, मलाही लवकर पहिल्यांदा साडी काढून टाकायचं आहे. यावर आकाश म्हणतो की अरे झालं ना. जशी म्हणते काय काय टाकायचं आहे तनया तुला? त्यानंतर अखिल मुद्दामच म्हणतो काही नाही, त्यात अंगठ्या टाकायचेत ना. त्यावर आकाश म्हणतो की हो त्यात अंगठ्या टाकायच्यात पण ह्या टाकून झालेत. सगळेजण हसतात. अंगठ्या टाकलेली शोधायला बघून शोधायचे असते आणि ती पाण्यात पडते म्हणून आकाश आणि वसुंधरा अंगठ्या शोधायला चालू करतात आणि तिथेच आकाश वसुंधराची मस्करी करत असतो. तो तिचा हात पकडून ठेवतो आणि वसुंधरा बाहेर काढण्यासाठी ती डोळं मिचकवून त्याला सांगत असते की प्लीज हात सोडा. हे सगळं नजरेनं खुनवाखुनवी चाललेली असते पण कोणाला काही कळत नाही. मग शेवटी आकाश वसुंधराच्या हातातून सगळे सांगतात की बरं ठीक आहे आता बसलाच आहात तर काढा, जी रिंग काढेल ते कोण काढतंय ते बघू. म्हणून सगळेजण जयश्री म्हणते की का आकाशच काढणार रिंग. तेव्हा वसुं जयश्रीचा नवरा म्हणते नाही वसुंधराच काढणार. हे दोघं चालू असतं तेवढ्यात वसुंधरा आणि आकाश दोघं मिळून रिंग काढतात. ते दोघं मिळून रिंग काढलेली बघून खूप जण हसतात. हे सगळं झाल्यानंतर अखिल आणि तनयासुद्धा खेळ खेळतात आणि ते आपल्या रूममध्ये जातात. रूममध्ये गेल्यानंतर तनया बेडवर आडवी होती. तेव्हा अखिल म्हणतो की झालं बाई एकदाचं, आत्ता मला कळते की लग्न हे दुसऱ्याचं छान वाटतं, आपलं म्हणजे खूप डोकेदुखी असतं. त्यानंतर तनयासुद्धा म्हणते की हो मला ना खूप बोर झालं, एकतरी एवढी इरिटेटिंग मी साडी घातली आहे ना, मला यातून कधी फ्री होते असं झालं. तेव्हा अखिल म्हणते हो ना किती बिझी गेला ना दिवस, बाबा याच्यानंतर परत कधीच लग्न करणार नाही. तनयाला राग येतो, उठते आणि अचानक त्याची कॉलर धरून ओढते आणि म्हणते की काय बोललास तू, तू दुसरं लग्न करणार आहेस? तेव्हा अखिल म्हणतो नाही गं मस्करीत बोलते. तेव्हा तिला तनया म्हणते की नाही मस्करीतसुद्धा म्हणायचं नाही आहे असं म्हणून त्याला चांगलीच धमकवते. अखिल अगं नाही नाही काय करतेस तू असं म्हणून ती तिथून जाते आणि शॉर्ट्स घालून येते. या त्यानंतर अखिल म्हणतो अगं तनया काय करतेस तू, आपल्या घरात हे सगळं चालत नाही तुला माहीत आहे ना.
तू हे शॉर्ट्स घालून आले, दरवाजा उघडाय कोणी बघितलं तर माझी आई खूप रागावेल. तनया म्हणते की अरे मला नाही आवडत, मला हे असंच जगायला आवडतं, मी अजिबात ती साडी वाडी घालणार नाही. अखिल म्हणतो की प्लीज तनया, तुला हे ऐकावं लागेल, तू दिवसभर साडी घाल ना, माझ्या आईला साडीतच तू आवडशील, रात्री वाटलंस तर तुला जे घालायचं आहे ते घाल. तनया पण वरच्या मनाने तयार होते की बरं ठीक आहे म्हणते, तू म्हणशील तसं. असं म्हटल्यानंतर ते दोघंसुद्धा बेडवर बसतात आणि तनया म्हणते की अखिल ऐक ना, आता मला खूप बियर दारू पिवावीशी वाटते, चल ना आपण पिऊया. अखिल तिला समजावतो आणि शांत बसवतो आणि ते दोघं गळाभेट करतात. तेव्हा तनया म्हणते की या माझ्या मॉमने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी मला लक्षात आहेत त्या आणि त्या मी पूर्ण करणारच, असं म्हणून ती अखिलला गळाभेट करते. दुसऱ्या दिवशी नंतर दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी सगळेजण टेबलवर येऊन बसतात. जयश्रीचा नवरा वाट बघत असतो. तनयाला चहा बनवायला लावल्यानंतर सगळेजण तनयाच्या चहाची वाट बघत असतात. त्यातली तिची नणंद म्हणते की आता ती आल्यानंतर तिला एकदा स्वयंपाकात स्वयंपाकातच घालते, एकदा किचनमध्ये गेल्यानंतर थोडा दिवस तिला काय पराक्रम करायचा आहे ते करून देऊ दे, मलासुद्धा बघायचं आहे तिला नक्की काय काय येतं. हे सगळं वसुंधरासुद्धा खूप ऐकत असते. आणि इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा मालिकेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.